नाना फडणवीस आपली चतुराई आणि बुद्धिमत्ता यासाठी प्रसिद्ध असलेले पेशवाईतले मंत्री यांचा आज जन्मदिवस. त्यांचं पूर्ण नाव बालाजी जनार्दन भानू. नाना फडणवीस यांच्या प्रयत्नामुळंच राघोबादादांचं पेशवा बनण्याचं स्वप्न नष्ट झालं. नाना फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली मराठा सैन्यानं टिपू सुलतानशीही यशस्वी युद्ध केलं होतं. महादजी शिंदे यांच्या मृत्यूनंतर नाना फडणवीस यांनी मराठा राज्य एकत्रित ठेवण्याचा यशस्वी प्रयत्न केला आणि निजामाला हरवून खर्ड्याच्या युद्धामध्ये त्याच्याकडून कित्येक मोठा भूभाग मराठी साम्राज्यात मिळवून घेतला. असं म्हणतात की नाना फडणवीसांच्या मृत्यूनंतर म्हणजे 13 मार्च 1800 नंतर मराठा साम्राज्याचं पतन सुरू झालं.